नमस्कार श्रोते हो, Kathaa Rangh by Sanika या कथामंचावर मी सानिका सर्वांचे स्वागत करते. श्रोते हो, आज तुम्ही ऐकणार आहात ज्योत्स्ना देवधर यांच्या कोंडी या कथासंग्रहातून शेवग्याची फुलं ही अनोखी प्रेम कहाणी. ती दर रविवारी आश्रमात येत होती. येताना नाना पदार्थ करून आणत होती. फुलं आणत होती, काही बाही विणून आणत होती. कधी स्वेटर, कधी स्कार्फ, कधी फुलं भरलेले हातरुमाल, त्याच्यासाठी सपाता, त्याच्यासाठी निरनिराळी पुस्तकं, मासिकं. उत्सुक मन, अधीर मन. पण तो भेटत नव्हता. कितीही विनवण्या केल्या तरी तिची तो भेट घेत नव्हता. तिची निराशा, केविलवाणी उदास चेहरा पाहून माझं मन भरून येत होतं. पण काही इलाजच चालत नव्हता. वाटायचं दर रविवारी आपणच कुठेतरी निघून जावं, म्हणजे त्याचा आडमुठा नकार ऐकावा लागणार नाही, तिचे घायाळ रडवे डोळे पाहावे लागणार नाहीत, तिची ठेचाळलेली पावलं ऐकावी लागणार नाहीत. पण दिवस वार कुणासाठी थांबत नाही. रविवार उद्यावर येऊन ठेपला होता. ती येणार होती. मी त्याच्या खोलीपाशी जाणार होते आणि मला पाहताच तो दार लावून घेऊन ओरडणार होता, तिला जायला सांगा, मला तिला भेटायचं नाहीये. आणि तिच्यापुढे मी खाली मान घालून येणार होते, अपराध्यासारखी. कुष्ठरोग्यांच्या त्या आश्रमाची बरीचशी जबाबदारी माझ्यावर होती. सोशल वर्कर म्हणून मी तिथे आले होते. रोग्यांची मनस्थिती, त्यांच्या कहाण्या, त्यांची सुखदुःख, आशा आकांक्षा जाणून घेणार होते. त्यांचा मानसिक बळ वाढवायचा प्रयत्न करणार होते. त्यांना आशावादी, आनंदी करण्याचा माझा प्रयत्न होता. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांना मदत करणार होते. पण या केसमध्ये माझी अक्कल चालत नव्हती. तो कशाला बदत नव्हता आणि ती यायचं थांबत नव्हती. दर रविवारी ती येत होती, तो नकार देत होता. तिनं आजही कहाणी सांगितली होती. त्यात त्यांच्या त्या भीष्म प्रतिज्ञेचा कुठेही धागा लागत नव्हता. त्यांचा प्रेमविवाह होता. तीन मुलं होती. पंधरा वर्ष संसार करूनही तशीच गोडी, तेच आकर्षण, तीच ओढ राहिली होती. क्षणभर एकमेकांशिवाय करमत नव्हतं. इतकं की रोज ऑफिसात जाताना तो कष्टी व्हायचा. म्हणायचा, चल माझ्याबरोबर ऑफिसात.
एका फर्मचा लीगल ॲडवायझर होता. चांगला पगार होता, मान मरातब, ब्लॉक, स्कूटर. सुखाला उणं नव्हतं, दुःखाला वाव नव्हता. दोघंही सशक्त, देखणे, मुलं गोड चुनचुनीत. पण दुर्दैव आलं ते सबंध जीवन गिळून टाकणार होतं. त्यात तडजोडीला वाव नव्हता, आशेला स्थान नव्हतं. झालेला आघात कधीही भरून येणारा नव्हता. धाकट्या बेबीचं दूध उतू जातंय पाहताच त्यानं हातानंच ते पातेलं गॅसवरून उतरवलं होतं आणि त्याचे हात भाजले नव्हते. डॉक्टरांनी निदान केलं होतं, ही महारोगाची लक्षणं आहेत. ती सांगत होती, ताई, त्या रात्री माझ्या मांडीवर डोकं ठेवून यांनी खूप रडून घेतलं. त्यांचा उदास चेहरा पाहणं सुद्धा मला कधी शक्य झालं नव्हतं. माझी मांडी भिजवणारे त्यांचे ते अश्रू माझं काळीज पोखरून टाकत होते. या माझ्या प्राणापेक्षा प्रिय पतीसाठी काय करू आणि काय नको असं मला होऊन गेलं. रडू नका हो असं मी म्हणत होते आणि मीच धाई धाई रडत होते. माझ्या सुखी संसाराला कुणा पाप्याची दृष्ट लागली होती? कुणाचं मी कधी वाईट चिंतलं नव्हतं. मग हे दुर्दैव का आलं माझ्या वाटेला? शेजारी झोपलेली माझी बछडी, त्यांना आपल्यावर कोसळलेल्या आपत्तीची कल्पनाही नव्हती. महारोग्याची मुलं हा कलंक लावूनच त्यांना आता यापुढे जगावं लागणार होतं. त्यानंतर त्यांनी मला स्पर्श करायचं देखील टाळलं. मुलांना जवळ घेण्याचं बंद केलं. आपलं ताट वाटी हंतरून पांघरून सगळं बाजूला ठेवलं. पण हे सगळं मोठं कठीण होतं. मला तर शक्यच नव्हतं. आपल्या काळजाला असं बाजूला सारून जगणं अशक्य होतं. आणि एक दिवस मी ठरवलं, त्यांना मोहित करायचं, त्यांचं व्रत तोडायचं, त्यांना आपल्यात सामावून घ्यायचं. आपल्याला दुखणं लागलं तरी चालेल, पण त्यांचा हा जीवघेणा प्रयत्न थांबवायचा. त्यांचे हाल, त्यांची कुतरोड संपवून टाकायची. ताई, तुम्हाला हे सगळं विचित्र वाटेल, पण नवरा बायकोचं नातं हे असंच असतं. आणि पूर्वी बायका हसतमुखाने सती जात. मला तरी नवल वाटत नाही. मात्र त्यासाठी तितकाच तोलामोलाचा पुरुष हवा, जीव ओवाळून टाकणारी बायको हवी. ताई, तुम्हाला काय नि कसं सांगू, नवरा बायकोचं नातंच हे असं आहे. कितीतरी गुपित असतं, कितीतरी न बोललेलं असतं, कितीतरी केवळ कृतीत असतं. एकमेकाला एकमेकांची भाषा मात्र कळावी लागते. आम्ही असेच होतो. त्यांना माझ्या श्वासोच्छवासाची भाषा कळत होती आणि मला त्यांच्या रोमरोमाच्या छटा उमजत होत्या. त्या दिवशी मनावरचं सगळं दडपण बाजूला सारून, भयानक भविष्य विसरून मी यांच्या स्वागताला सिद्ध होते. नटून थटून, फुलं माळून, चंदेरी पातळ नेसून.
झोपण्याच्या खोलीत उदबत्त्या दरवळत होत्या. नेहमीप्रमाणे ते रात्रीचे फिरून आले आले आणि उंबऱ्यातच थबकले. मिलन घटिकेची ती तयारी, कातर आतुर थरथरणारी मी, तो चिरपरिचित मादक सुगंध, हे सगळं काय त्यांना नवकं होतं थोडंच? ही भाषा त्यांना परकी होती थोडीच? अलका, किती संथ कोरडा आवाज होता त्यांचा. खांदे झुकले होते, गुडघे वाकले होते, डोळे काळ्या डोहात बुडी मारून बसले होते, कपाळ घामानं डबरलं होतं, ओठ दाताखाली धरून ठेवलेला होता. अलका, माझे कपडे भर, बॅगेत रोजचं लागणारं सामान ठेव, मी जातोय, निर्धाराने ते म्हणत होते. माझा सगळा उन्माद गळून गेला. धावतच त्यांच्याकडे गेले. त्यांना मिठी मारणार तोच ते बाजूला सरले. अलका, वेडेपणा करू नकोस. तुझा मोह मला कळतो, पण आत्ता नाही. तुझ्या माझ्या नशिबी हे एवढंच होतं. आपल्या प्राक्तनात एवढं सुख लिहिलं होतं. मुलांचा बाप महारोगी आहे, आई नाही. त्यांची आई चांगली आहे, गुणी आहे, सुंदर निरोगी आहे. कळतंय ना तुला? मला काही कळत नव्हतं. कितीतरी जन्माचं रडू दाटून आलं होतं. मी उरी फुटत होते, अश्रू आवरत नव्हते. ते सगळा मोह सोडून निघून गेले. बरं, गेले ते गेले, पण मला भेटत का नाहीये का तेच कळत नाही. त्यांना पाहिल्याशिवाय मला आता जगणं अशक्य आहे. त्यांच्या मनात माझ्याविषयी काही काळंबेळं नाही ना? ताई, तुम्ही त्यांना विचारा, विचारलंच पाहिजे. येत्या रविवारी ते नाही भेटले तर शपथ, या इथे जीभ हासडून प्राण देईन. मग तरी या भेटावं म्हणावं. त्याची ही पतिव्रता मला सांगून गेली होती. उद्या त्यांची भेट व्हायलाच हवी होती, नाहीतर ती जीव देणार होती. आणि हेच मी त्याला मगापासून सांगत होते. तो काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हता, नाहीच म्हणत होता. शेवटी उद्या ती आल्यावर तो तिला जर नाही भेटला तर जीव देणार होती. ऐकलं आणि त्याचे डोळे भरून आले. निसंकोच रडत होता. वेडी आहे, अगदी वेडी. पाहता आहात ना ताई, तीन मुलांची आई होऊनही, माझ्याबरोबर पंधरा वर्ष संसार करूनही अजून तशीच आहे, वेडी खुळी. पहिल्या रात्री होती तशीच. मी जरा दुःखी कष्टी दिसलो, मुलांचं अंग जरासं तापलं की अशीच जीवावर उदार होते. तिचं स्वतःचं अस्तित्व मुळी संपवूनच टाकलंय बघा, तो म्हणत होता. हे तुम्हाला माहिती असूनही तुम्ही तिला भेटत का नाहीये? दर रविवारी ती इतक्या लांबून येते.
तुमच्यासाठी काही बाई करून आणते आणि तुम्ही तिला साधं भेटायचं बघायचं टाळता. मी जरा रागानंच म्हणाले. क्षणभर माझ्याकडे पाहत राहिला आणि हसला. लहान मुलाकडे पाहून मोठ्या माणसानं हसावं असं ते हसू होतं. नुसतं पहा, नुसतं भेटा, चार फुटाच्या अंतरावरून. ताई, तुम्हाला हे सोपं वाटतं तितकं सोपं नाहीये. तुम्ही कधी कुणावर प्रेम केलंय? कधी कुणाचा अनावर अटूट अदम्य असा मोह तुम्हाला झालाय? तो मला प्रश्न विचारत होता, पण त्याला माझ्या उत्तराची अपेक्षा नव्हती. जरा वेळानं म्हणाला, त्या वेडीला अजून तुम्ही ओळखली नाहीये. मी दिसता तिचा संयम क्षणभर टिकणार नाही. तुमचे सगळे नेम नियम ती गुंडाळून ठेवेल आणि भविष्याची चिंता ती करणार नाही. तिला भोवतालचं भान राहणार नाही. ती मला मिठीत घेईल. गेल्या कित्येक महिन्यांचा विरह संपून टाकेल. मग आम्हा दोन जीवांची ताटातूट करणं तुम्हाला महामुश्किल होऊन बसेल. मी तिला चांगली ओळखतो. तिच्या सागरासारख्या अथांग अपार प्रेमातच ही वावटळ, ही ओढ सामावलेली आहे. ओढ, आकर्षण आणि उपभोग या गोष्टी निराळ्या करता येत नाहीत. केल्या तर जीव कसा पिंजून निघतो हे मी जाणतो, ती जाणते. संयमाचा कडू घोट गिळणं म्हणजे काय हे दोन प्रेमी जीवच जाणू शकतात, इतरांना ते कळणार नाही. ताई, तिनं आणलेलं तिच्यासमोर बसून खाऊ, मग प्रत्येक आठवड्याला काळजाला लागलेली मोहाची वासनेची चूड वागवत बसू, अंगाअंगाला पोळवीत बसू. छे, फार कठीण होऊन बसलंय सगळं. आता मी खूप शांत झालोय. तिचा विरह मला सहन करायला शिकलो आहे. संयमातच बळ मिळवायला सवय करू लागलो आहे. आणि तुम्हाला तिला वाटतं ते खरं नाही. मी तिला पाहतो, मी तिला डोळा भरून पाहतो. दर रविवारी सूर्य उगवायच्या आधी रस्त्याच्या कडेला असलेल्या टेकडीवर जाऊन मी उभा असतो. तिची तास दोन तास वाट पाहत असतो. ती आली की डोळाभर तिला पाहतो. तुम्ही तिच्याशी बोलू लागलात की मुकाट्यानं आपल्या खोलीत येऊन पडतो. तो सांगत होता. पतीपत्नीच्या प्रेमाचा तो मंगल पण शापित सोहळा ऐकताना माझे डोळे भरून आले होते. काहीतरी अपूर्व अनोखं पाहिल्याचं, जाणल्याचं सुख माझ्या मनात भरून राहिलं होतं. ते काहीही असलं तरी तुम्ही आज त्यांना भेटाच, नाही म्हणू नका. तुम्हाला वाटतं तसं काहीही होणार नाही, मी त्याला सांगत होते. नक्की तुम्ही जबाबदारी घेता? आमच्या भेटीच्या वेळी तिथंच राहायचं कबूल करता? त्यानं विचारलं. मी म्हणाले हो. रविवार उजाडला. ती आली. मला पाहताच तिने पहिला प्रश्न विचारला, भेटतील ते आज मला?
हो. खरंच? अत्यानंदानं तिचे डोळे भरून आले. आश्रमाच्या आवारात असलेल्या शेवग्याच्या झाडाखाली ती उत्सुकतेनं डोळ्यात प्राण आणून त्याची वाट पाहत होती. तो आला. व्यवस्थित दाढी केलेला, अंगावर स्वच्छ कपडे, तिने आणलेल्या सपाता आणि तिने भरलेला रुमाल. माझ्या राजा म्हणतच ती एकदम त्याच्याकडे झेपावली. लहान अवकळ मुलाला आवरावं, त्याचं कौतुक करावं असं कौतुकाने तो हसला. दुरूनच कितीतरी वेळ दोघं एकमेकांकडे पाहत होती. डोळे भरून येत होते, हसत होते. तिनं त्याला झाडाखाली बसलेल्या बाकावर बसवलं. त्याच्या पायाशी स्वतः बसली. तो तिला स्वतःहून स्पर्श करत नव्हता, पण तिला भान नव्हतं. आज कितीतरी महिन्यानंतर ती त्याला पाहत होती. का नव्हता हो मला भेटत? रागावलात माझ्यावर? मुलांची नाही काळजी वाटत? माझी आठवण नाही येत? ती त्याला प्रश्न विचारत होती. तो नुसता तिच्याकडे पाहत होता. तिनं त्याचा हात हातात घेतला. आपल्या डोक्यावर ठेवत म्हणाली, घ्या माझी शपथ, परत नाही असं वागणार. तो म्हणाला, नाही वागणार. वाळून गेलात हो खूप. छे, तू तर पार सुकून गेली आहेस. तुम्ही लवकर घरी या, हत्तीसारखी लठ्ठ होईन, आवडेल मग. तो उदास हसला, म्हणाला, कुठला येतोय आता? का हो असं म्हणता? नक्की बरे व्हाल. देवाला मंजूर असलं तर, नाहीतर हे असं का झालं असतं? तिने डबा उघडला. आपल्या हातानं त्याला खाऊ घातलं. तो लहान मुलासारखा खात होता. मध्येच त्याला ठसका लागला. ती पटकन उठली. त्याचे पाठीवर हात फिरवता फिरवता म्हणाली, जपून, सावकाश. पाण्याचं भांडं त्याच्यापुढे केलं. तिच्या त्या स्पर्शाने तो कावराबावरा झाला. म्हणाला, अलका नको, दूर हो. का हो असं करता? तुमचा रोग खरं तर पहिल्या अवस्थेतच आहे. ताई म्हणत होत्या. तुम्ही बरे व्हाल, तुम्ही लवकरच, खरंच. तरीही नको. म्हणून तुला भेटत नव्हतो ग. तुझा विलक्षण मोह आहे मला. मी तुमचीच नाही का? आणि अलकानं नवऱ्याला मिठी मारली. त्याच्या कुशीत तोंड लपवलं. त्यानं तिला मोठ्या शर्थीने बाजूला केलं. तिच्या कपाळाचं अलगद चुंबन घेत म्हणाला, अलका, इथून जाताना कुंकू पुसून टाक, मंगळसूत्र काढून टाक. काय? केवढ्यानं बोलली ती. हो ग, म्हणजे समाजात जगणं सोपं जाईल, मुलांना त्रास होणार नाही, आपल्या बेबीच्या लग्नात अडथळा येणार नाही.
एक विचारू का? मी सध्या नोकरी करते आहे तिथला एक अधिकारी माझी मुलांची जबाबदारी घ्यायला तयार आहे. करू त्याच्याशी लग्न? तिचं वाक्य संपायच्या आत त्यानं आपल्या ओंजळीत आपला चेहरा लपवला. हुंदके देऊन तो पुरुष लहान मुलासारखा रडू लागला. म्हणू लागला, नाही नाही, तुला दुसऱ्या कुणाची झालेली मी सहन करू शकत नाही. अलका, नको. राजा, एकमेकांपासून कितीही काळ दूर राहिलो तरी एकमेकांची ओळख विसरणार आहोत का आपण? कुंकू पुसून टाक, मंगळसूत्र काढून टाक, इतकी जीवघेणी शिक्षा सुचली तरी कशी तुम्हाला? यापुढे असलं काही मनात सुद्धा आणू नका. खरंच सांगते, मी येण्यानं तुम्हाला जर त्रास होत असेल तर आता यापुढे मी येणार नाही. तुम्ही शांतपणे इथे राहा, प्रकृतीकडे लक्ष द्या, लवकर बरे व्हा आणि घरी या. मी वाट पाहत राहीन शेवटच्या क्षणापर्यंत. आपल्या पदरानं तिने त्याचे डोळे पुसले. तो हसू लागला. जाऊ? जड मनानं ती म्हणाली. हां. इतका वेळ आवरलेला बांध फुटला आणि तिनं उभ्या उभ्या त्याला मिठी मारली. शेवगा उमलला होता. पांढऱ्या फुलांच्या अक्षता त्या जोडप्यांवर बरसत होत्या. आश्रमाच्या आवारात कितीतरी लोक ते दृश्य पाहत होते. सुंदर शिल्प पाहावं असे मुग्ध झाले होते. श्रोते हो, कशी होती आजची कथा? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही या चॅनेलवर जर पहिल्यांदाच आला असाल किंवा या चॅनेलवरच्या कथा ऐकताय पण अजूनही या कथा ऐकून तुमच्याकडनं जर चॅनेल सबस्क्राईब झालेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.